नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोकणच्या हापूस आंब्यावर गुजरातचा दावा कसा? भौगोलिक मानांकन जी I tag म्हणजे एखाद्या विशिष्ट भौगोलिक ठिकाणीच, विशिष्ट भौगोलिक परिसरातच उत्पादित होणारा शेतीमाल किंवा वस्तूला दिलं जाणारं एक नाव किंवा चिन्ह होय. हे नाव त्या उत्पादनाची अस्सल ओळख जपतं. राज्यात कोकण हापूस, महाबळेश्वर स्ट्रॉबेरी, सांगलीची हळद या शेतीमालासह सोलापूरची चादर आणि कोल्हापुरी चप्पल या उत्पादकांना जागतिक ओळख मिळाली आहे. जागतिक व्यापार करारामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रथमच कृषी विषयाचा समावेश करण्यात आला. त्यामुळे जागतिक बाजार सर्व शेतीमालांसाठी खुला झाला. जागतिक व्यापार कराराअंतर्गत झालेल्या करारांपैकी बौद्धिक संपत्ती हक्क हा करार महत्वाचा आहे. त्यानुसार बौद्धिक संपदा, आराखडा आणि व्यापार चिन्ह नोंदणी करता येतात. या करारानुसार भौगोलिक क्षेत्राशी निगडीत उत्पादित मालास संरक्षण देण्यासाठी संसदेनं तीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी वस्तूचं भौगोलिक चिन्हांकन, नोंदणी आणि संरक्षण कायदा मंजूर केला. त्याची अंमलबजावणी पंधरा सप्टेंबर दोन हजार तीन पासून सुरू झाली. या कायद्याअंतर्गत शेतीमालाकरता भौगोलिक चिन्हांकन अर्थात जी आय करण्याचं काम केंद्र सरकारकडून केलं जातं. जागतिक बाजारपेठेमध्ये व्यापार चिन्ह जसं महत्वाचं आहे, तसंच भौगोलिक क्षेत्राशी निगडीत शेतीमालाची गुणवत्ता, सातत्य व गुणधर्माबाबत भौगोलिक चिन्हांकन नोंदणीस विशेष महत्व आहे. भारतामध्ये बहुतांश शेतीमाल शेतकऱ्यांकडून जाणीवपूर्वक उत्पादित केला जात असल्यानं शेतीमालाची स्वतःची अशी खास गुणवत्ता आहे. काही शेतीमालांमधील गुणवत्ता वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या चालत आली. त्यामध्ये वर्षानुवर्ष फरक पडलेला नाही. शेतीमालाच्या गुणवत्तापूर्ण उत्पादनांमध्ये विशिष्ट प्रदेशात सातत्य राखलेलं आढळून येतं. तेच उत्पादन इतर ठिकाणी तशाच प्रकारच्या हवामानात किंवा जमिनीत घेतलं जातं, परंतु त्या शेतीमालास तशी खास गुणवत्ता येत नाही, कारण गुणवत्ता ही त्या त्या प्रदेशाशी निगडीत असते. उदाहरणार्थ स्ट्रॉबेरी देशात अनेक ठिकाणी होते, पण महाबळेश्वरात उत्पादित झालेल्या स्ट्रॉबेरी सारखी चव, स्वाद अन्य ठिकाणी उत्पादित झालेल्या स्ट्रॉबेरीला नसते. देशात आतापर्यंत अशा प्रकारचे भौगोलिक चिन्हांकन तीनशे बावीसहून जास्त शेती व फलोत्पादनांना मिळाले. महाराष्ट्रात चाळीसहून जास्त उत्पादनास भौगोलिक मानांकन अथवा चिन्हांकन मिळालं. हापूस आंबा म्हटलं की कोकण किनारपट्टीवर उत्पादित होणारा विशिष्ट चव, स्वाद, गोडी आणि वास असलेला आंबा. पण याच कोकण हापूसवर आता गुजरातनं दावा केला. अलीकडं केशर आंब्याने बाजारपेठात चांगलं स्थान निर्माण केलं, तरीही हापूसच्या भौगोलिक मानांकनासाठी चढाओढ आहे. दोन हजार अठरा मध्ये कोकण हापूसला मानांकन मिळाल्यानंतर पहिल्यांदा शिवनेरी हापूस आंबा नावानं दोन हजार बावीस मध्ये भौगोलिक मानांकनासाठी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रानं अर्ज केला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं वलसाड हापूस नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला. त्याबाबतची पहिली सुनावणी झाली.
राज्यात सुमारे साडेचार लाख हेक्टरवर हापूसची लागवड आहे. त्यापैकी कोकणात एक पूर्णांक ऐंशी लाख हेक्टरवर आहे. मुंबई पुणे बाजारात कोकणातून येणाऱ्या एकूण आंब्यात हापूसचा वाटा पंच्याण्णव टक्के, उर्वरित महाराष्ट्रातून दहा टक्के आणि गुजरातमधून पन्नास टक्के हापूस आणि पन्नास टक्के केसरसह अन्य आंबा येतो. देशातून एकूण आंबा निर्यातीत हापूसचा वाटा पन्नास टक्क्यांहून जास्त आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलियासह युरोपात प्रक्रिया नोंदणी करून निर्यात होणाऱ्या आंब्यांमध्ये हापूसचा वाटा चाळीस टक्क्यांपर्यंत आहे. तर आखाती देशांमध्ये निर्यात होणाऱ्या आंब्यात हापूसचा वाटा नव्वद टक्क्यांपर्यंत आहे. त्यामुळे आंब्याच्या हंगामात हापूस महत्वाचा आहे. त्यामुळे हापूस या नावासह भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथं हापूसवर चांगलं संशोधन झालंय. तिथं दर्जेदार रोपं तयार केली जातात. तिथूनच काही रोपं मलावी इथं गेली होती. त्यापासून तयार झालेल्या आंब्याला मलावी हापूस असं नाव दिलं गेलं. शिवनेरी, जुन्नरसह राज्यात विविध ठिकाणी, गुजरातमधील वलसाड, नवसारी, कर्नाटकातील कारवार, धारवाड, केरळपर्यंत हापूसच्या रोपांची लागवड झाली आहे. त्यामुळे हापूस उत्पादन वाढलंय. परिणामी प्रत्येकानं हापूसवर दावा सांगणं सुरू केलंय. पण शिवनेरी हापूस, वलसाड हापूस आणि भविष्यात कर्नाटक हापूस नावानं भौगोलिक मानांकन मिळालं तर कोकण हापूसची मागणी कमी होईल, या भीतीमुळे कोकणातील शेतकरी विरोध करतोय.